लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक खुशखबर आहे. तर आता फेब्रुवारीचा हप्त्याची जे काही तारीख आहे इथं आलेली आहे. तर या तारखेला जे काही फेब्रुवारीचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फक्त याच महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर त्यामध्ये कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर आता जे काही लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे ते सर्व महिलांच्या खात्यामध्ये जानेवारीचा इथं जमा करण्यात आलेला आहे. तर सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार होता. तर आता सर्वच महिलांच्या खात्यामध्ये जे काही पंधराशे रुपये जे काही लाडकी बहीण योजनेचे सर्व महिलांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेले आहेत. तर ज्या कोणाच्या खात्यामध्ये जर जमा झालेले नसेल तर त्यांनी काय करायला पाहिजे, सर्वात पहिले तुम्हाला इथं चेक आधार स्टेटस तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर ज्या ज्या महिलांना पैसे मिळालेले नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. चेक आधार स्टेटस तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. ज्या ज्या महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आता फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे ते सर्व महिलांच्या खात्यामध्ये फक्त याच पात्र महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपयाची रक्कम या तारखेला जमा होणार आहे. तर ते तारीखसुद्धा सांगणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता सर्वात पहिले ज्या तुम्हाला इथं टाकल्यानंतर जे की तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही इथून चेक करू शकता की तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. लॉग इनमध्ये जाऊन लॉग इनमध्ये जाऊन आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तिथून चेक करून घ्यायचं आहे की तुम्ही तुमच्या जे काही बँक पासबुकला डी बी टी कोणतं लिंक आहे तर त्यामध्ये तुमचे पैसे जमा झालेले असेल. तर येथं आल्यानंतर ज्या कोणा त्यानंतर एक दुसरी अपडेट आहे, तर ज्या कोणाला लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म भरायचे असेल तर त्यांचे नवीन फॉर्म भरणे आता सुरू झालेले आहेत. तर यावरती तुम्हाला आता अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते इथून नेऊन द्यायचे आहे. तर ते तुम्ही डॉक्युमेंट्स नेऊन दिल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला सुरू होतील. अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर, पासवर्ड, कॅप्चा टाकायचा आहे. तर यामध्ये आपण जे आहे कॅप्चा जे इथं टाकून घेऊया. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर मोबाईल नंबर आपण इथं एंटर करून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही जे काही पीक त्याचप्रमाणे जे काही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरता वेळी जे काही मोबाईल नंबर दिला होता तेच तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. पासवर्ड जर लक्षात नसेल तर फॉरगेट पासवर्ड तर वरती क्लिक करून तुम्ही तुमचा फॉरगेट पासवर्ड करून घ्यायचा आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर इथं आपण आता लॉग इन झालेलो आहोत. तर ज्या कोणा महिलांचा फॉर्म इथं राहिलेला आहे तर बरेच महिलांचे कमेंट्स आले होते की लाडक्या बहीण योजनेचे पैसे अधिक त्यांच्या खात्यामध्ये जमा जर झालेले नसेल तर इथं तुम्हाला अप्लिकेशन सबमिटेड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता जे काही नवीन अपडेटनुसार तर ज्यांच्यासमोर इथं येसचे ऑप्शन आलेले आहेत तर अशा महिला यामध्ये अपात्र ठरलेल्या आहेत. तर अशा महिलांच्या खात्यामध्ये जे काही पैसे जे इथं जमा होणार नाहीत. तर ज्यांनी ज्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील तर इथं तुम्हाला एक पैशाचं जे आयकॉन दिसेल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही चेक करू शकता की तुमचे जे काही इन्स्टॉलमेंट आहे ते किती जमा झालेले आहे. तर इथं जे अपडेट व्हायचं राहिलेलं आहे तर सर्व महिलांच्या खात्यामध्ये जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत तिथं जमा झालेले आहेत. तर येत्या सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्रीनिमित्त सर्व महिलांच्या खात्यामध्ये जे की आठवा हप्ता आहे, आठवा इन्स्टॉलमेंट ते त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहेत, जे की पात्र महिलांच्या खात्यामध्ये. जर तुमच्यासमोर इथं नो येत असेल तर तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. जर येसचं जर ऑप्शन आलं तर तुम्हाला याचे जे काही पैसे आहेत ते इथं मिळणार नाहीत व तुम्हाला याचे पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी व तुमच्यासमोर जर येस दाखवत आहे की न नो दाखवत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये जे काही आठवा हप्ता आहे तर जानेवारीचा हप्ता सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे व तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जर जमा जर झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व नवीन नोंदणीसुद्धा सुरू झालेला आहे, तर ज्यांना कोणाचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म इथं राहिलेला तर अशा सर्व महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लवकरात लवकर तुम्ही तुमचा नवीन फॉर्म अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तुम्ही तुमचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरू शकता. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.